भारतीय जनता पार्टी ही मुस्लिम समाज बांधवांना विविध शासकीय योजनांमध्ये समाविष्ट करून त्या योजनांचा लाभ अल्पसंख्याक समुदायापर्यंत पोहोचण्याचे कार्य करत आहे. अशा सामंजस्यपूर्ण वातावरणात भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आमदार नितेश राणे यांनी संपूर्ण मुस्लिम समाजाविषयी एकत्रित न बोलता कुठल्याही एका व्यक्तीची चूक असेल तर नावानिशी त्या व्यक्तीला आपल्या भाषणामध्ये संबोधित करत बोलावे. याबाबत भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाची कोणती हरकत राहणार नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Maharashtra राज्याचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार नितेश राणे यांना मार्गदर्शन करावे व अल्पसंख्याक मोर्चाची नाराजी दूर होईल अशी माहिती भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नबी पटेल तिडकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
माझ्या बोलण्याला, माझ्या मत व्यक्त करण्याला आपण निश्चितच प्रसिद्धी द्याल. माझ्यासोबत आलेले आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे महामंत्री शेख बनेभाई, असद भाई आणि आमचे सर्व कार्यकर्ते, इथं आणखीनही आलेले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुम्ही आलात, माझ्या ह्या विनंतीला मान दिला, आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पत्रकार परिषदेत संपवतो. जय हिंद, जय Maharashtra. सणासुदीचे दिवस आहे, आत्ताच पोळा झाला, यानंतर गणेश उत्सव आहे, त्यानंतर त्यानंतर गणेश उत्सवानंतर नवरात्री देवीचा उत्सव आहे. तसंच मुस्लिम समाजासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजेच ईद मिलादुन नबीचा कार्यक्रम आहे. सध्या Maharashtra मध्ये पाऊसही चांगला आहे, समाधानकारक आहे, सर्व शेतकरी वर्गही खुश आहे. महिला भगिनींनाही लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे आणि सर्व शासकीय योजनाचा लाभ घेत असल्यामुळे सर्व वातावरण आनंदी आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, Maharashtra चे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चातर्फे एक विनंती करू इच्छितो की आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय नितेश साहेब राणे हे वेळोवेळी मुस्लिम समाजाविषयी नाराज होईल असे शब्द वापरतात. ज्या अर्थी आम्ही त्या पक्षात काम करतो, त्या पक्षाची उदोदो करतो, तर आम्हाला आमचा समाज, आमचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, या मोर्चातील कार्यकर्ते आम्हाला त्याविषयी प्रश्न विचारतात. माझी आग्रहाची अशी विनंती आहे, सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे यांना आमच्या देशाचे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, Maharashtra चे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि Maharashtra चे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विनंती माझी अशी आहे की थोडंसं त्यांना सांगावं की मुस्लिम समाजाविषयी बोलताना थोडं विचारपूर्वक बोला. आज आमच्या छत्रपती संभाजीनगर Aurangabad मध्ये गंगापूर तालुका आहे, या गंगापूर तालुक्याचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे. मला सांगायला अभिमान वाटतो, आम्ही सर्व अल्पसंख्याक मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याची साक्ष स्वतः प्रशांतजी बंब साहेब देतील. तसेच आता सध्या महामहिम राज्यपाल राजस्थानचे सन्माननीय आदरणीय हरिभाऊ बागडे नाना साहेब हे फुलंब्री तालुक्याचे आमदार आहे आणि त्यांनाही विनंती, त्यांनाही मी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना सांगेल की त्यांना विचारा की त्यांच्या पाठीमागे अल्पसंख्याक मोर्चा मुस्लिम समाज किती प्रमाणात आहे. हा जो अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण प्रदेशात नाराज होत आहे आणि आम्हाला हे हे लोक, हे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रश्न विचारत आहे. तर माझी सन्माननीय आमदार नितीश साहेब राणे तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी वैयक्तिक विषयावर बोलावा, त्याला आमच्या दुमत नाहीये. त्याला संपूर्ण अल्पसंख्याक समाज तुमच्या पाठीमागे आहे, संपूर्ण अल्पसंख्याक मोर्चा तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही बोलताना लमसम बोलू नका, जनरली बोलू नका. बोलताना ज्याची चूक आहे, ज्याची चूक आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु ज्याची चूक नाहीये आणि त्याला तुम्ही बोलता तर त्यामुळे आम्ही निश्चितच नाराज होणार आहे.
राजीनामा देणार.
एक मिनिट.
अच्छा, वो नहीं.